नमस्कार, मी सायली मराठे, आवाज कोल्हापूरचा या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या सर्वत्र पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा विषय चर्चेचा विषय बनलेला आहे. मनोज जरांगे पाटील जे मराठ्यांच्यासाठी, मराठ्यांच्या आरक्षणासाठी अगदी 3-4 वर्ष गेले सलग सातत्यानं प्रयत्नशील आहेत आणि हे आता मुंबईमध्ये आझाद मैदानावर या आरक्षणाच्या मुद्द्यासाठी साखळी उपोषणासाठी गेलेले आहेत. जवळपास 2800 टेम्पो ट्रकसह मराठा जे आहेत ते आरक्षणासाठी मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. आज आपण बघतोय गावागावामध्ये मराठा जे तरुण आहेत, मराठा समाजातील जे घटक आहेत त्यांची जी खरं तर मराठा आरक्षण मिळणं गरजेचं आहे. मराठा एका बाजूला म्हणजे दोन असे वास्तव निर्माण केले जातात की मराठ्यांकडे एवढ्या आलिशान गाड्या आहेत, फॉर्च्युनरसारख्या गाड्या घेऊन मराठा लोक फिरतात आणि ह्यांना आरक्षणाची गरज काय? मात्र खरंच अशी परिस्थिती सर्वच मराठा समाजाची आहे का हे पाहणंही तितकंच गरजेचं आहे. आज आपल्यासोबत मराठा समाजातील जे तरुण आहेत ते सोबत आहेत. काय सांगाल, मुंबईमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील आरक्षणासाठी उपोषण करून बसलेले आहेत. तुमची नेमकी काय प्रतिक्रिया आहे यावर?
गावागावातून त्यांना आमचा संपूर्ण पाठिंबा आहे. आम्ही सुद्धा याआधी मराठ्यांना आरक्षण मिळावून याआधी सुद्धा लाक्षणिक उपोषण गोरमे गावामध्ये आम्ही केलं होतं. आणि आता जे काही लोक म्हणत आहेत की मराठी फॉर्च्युनर वगैरे घेऊन आंदोलनाला जात आहेत, तर नुसतेच पैसा म्हणजे काय सगळी श्रीमंती नाही. अनेक मराठी आहेत की अनेकांना घरात दोन टायमांचे जेवणंसुद्धा अवघड आहे. असे काही मराठीसुद्धा आहेत की फक्त फॉर्च्युनर घेऊन जाणारे मराठ्यांच्याकडे लक्ष देऊन चालणार नाही. गावागावात वाडी वस्तींवरनी जे मराठी राहणार आहेत त्यांची खरोखरच आर्थिक परिस्थिती एकदम बेताची आहे. अनुकूल परिस्थितीमध्ये ते त्यांचं जीवन जगत आहेत. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शैक्षणिक कालावधीमध्ये मराठ्यांना आरक्षणाची खूप गरज आहे. काय होतं, एखाद्याचा कट ऑफ 97 लागतोय आणि आमचा लागतोय कट ऑफ 95 आणि एकेकांचा लागतोय 80-85. पण 80-85वाल्या इतर प्रवर्गातले जे जाती हे आहेत, लोक आहेत, त्यांना हे त्यामध्ये प्रवेश मिळतो, पण आमच्या 95-97वाल्यांना प्रवेशच मिळत नाही. हे कुठं तर थांबायला पाहिजे. आम्हाला कोणत्याही योजनांसाठी किंवा सरकारी योजनांसाठी आरक्षण नको आहे. आम्हाला फक्त शैक्षणिक धोरणांसाठी मराठ्यांना आरक्षण गरजेचं आहे आणि आमचा मनोज जरांगेंना पूर्ण पाठिंबा आहे.
आरक्षण जे सुरू आहे, मराठा आरक्षणाचे जे मोर्चे आहेत हे गेले 2-3 वर्ष सातत्यानं सुरू आहेत. गेल्या काही महिन्यांपूर्वी एकनाथ शिंदेंनी मराठ्यांना आरक्षण देतोय असं सांगितलं होतं किंवा दिलंय अशी घोषणाही केली होती. त्यानंतर आत्ता सध्या मात्र ते या परिस्थितीवर काहीही बोलत नाहीत. यावर कशी प्रतिक्रिया आहे तुमची एक मराठा समाजातील तरुण म्हणून?
नाही, मागल्या वेळी सुद्धा महायुती सरकार होतं, त्यांनी खरं तर मराठ्यांची फसवणूक केलेली म्हणायला काही हरकत नाही. मागल्या वेळी काय झालं, नवी मुंबईमध्ये मनोज जरांगे गेल्यानंतर त्यांना एक पत्र देण्यात आलं, कायदेशीर पत्र देण्यात आलं आणि त्यांना सांगितलं की आम्ही मराठ्यांना आरक्षण येत्या 10 ते 15 दिवसात त्याची अंमलबजावणी करतोय म्हणून. पण तसं काही झालं नाही. परत महायुती सरकारला सगळ्या मराठ्यांनी मतदान केलं, पुन्हा महायुती सरकार सत्तेवर आलं आणि आता फक्त देवेंद्र फडणवीस यावर बोलतायत. या विषयावर उपमुख्यमंत्री अजित पवार बोलत नाहीत, एकनाथ शिंदे बोलत नाहीत. ज्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते ते आज ब्रशब्दसुद्धा काढायला तयार नाहीत. हे या ठिकाणी आमची फसवणूक होते आणि येत्या काळात आम्ही त्यांना योग्य त्या मार्गाने धडा शिकवू, याबद्दल काही अडचण नाही.
म्हणजे नेते मंडळी काहीतरी म्हणजे आश्वासनं देऊन समाजाची फसवणूक करतायत का असं म्हणायचंय का तुम्हाला?
हो हो, समाजाची 100% यावेळी फसवणूक केलेली आहे. आमचा महत्त्वाचा मुद्दा त्यांना फक्त शैक्षणिक धोरणांसाठी आम्हाला आरक्षण हवं आहे. आम्हाला कोणत्याही आरक्षणावर निवडणुका लढवायच्या नाहीत, कोणत्याही योजनेचा आम्हाला फायदा घ्यायचा नाही. तरीही सरकार जर आमची फसवणूक करत असेल तर त्यांना आता योग्य ते दिशा दाखवण्याची वेळ आलेली आहे.
नक्कीच आपण पाहतोय ग्रामीण भागातील जे लोक आहेत, ग्रामीण भागातील मराठा समाजातील सामान्यतः जे घटक आहेत त्यांची आर्थिक पार्श्वभूमी पाहता अतिशय अतिशय बेताची परिस्थिती आहे. अशा वर्गातील, अशा घरांतील मुलांना शैक्षणिक गरजांची पूर्तता होण्यासाठी जे काही प्रॉब्लेम्स येत आहेत ते आपण पाहता खरंच म्हणजे ह्यांना आरक्षणाची नक्कीच गरज आहे असं इथं म्हणावं लागेल. आज आपण पाहतोय गेल्या काही महिन्यांपूर्वी एकनाथ शिंदेंनी मराठ्यांना आरक्षण दिलं अशी घोषणा केलेली होती, मात्र आता एक काही महिन्यानंतर त्याच्यावर कोणताही शब्द किंवा इतर कोणत्याही नेते मंडळींकडून याविषयी बोललं जात नाही. मग खरंच ही फक्त आपली राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी लोक अशी काही आश्वासनं देतात का नेते मंडळी, असा प्रश्न खरं तर इथं आज उभा राहत आहे. दादा, आपलं
माझं नाव प्रशांत सुतार. मी पहिल्यांदा मराठा आरक्षणाला या मनोजदादा जरांगे यांच्या याला मोर्चाला मी पाठिंबा देतो. आता गेली मराठा आरक्षण हा कित्येक वर्षापासून हा मोर्चा चालू आहे. अण्णासाहेब पाटील यांनीसुद्धा मुंबईला मोठ्या प्रमाणात एक मोर्चा नेला होता, पण त्यांनी सरकारला सुद्धा आव्हान केलं होतं की बाबा मराठा आरक्षण जर नाही मिळालं तर मी माझ्या स्वतःचं बलिदान मी देणार आहे. एवढी आव्हान करूनसुद्धा सरकारनं काय केलं नाही. दुसऱ्या दिवशी अण्णासाहेब पाटील यांनी आपलं स्वतःचं बलिदान दिलं, तरीसुद्धा या सरकारला जाग आली नाही. आता मनोजदादा जरांगे हे सुद्धा कित्येक वर्षात आहेत, 4-5 वर्ष झाली हे आपल्या मराठा आरक्षणासाठी भांडत आहेत. पण सरकार काय करायला आहे की आरक्षण ह्या मराठ्यासनी मिळवून देण्यात आले. आज अक्षरशः जर म्हटलं, आज एक माझी मुलगी आहे, आज मी एक सेंटरिंग कामगार आहे. आज माझी जर मुलगी जर म्हटली की बाबा मी आज चांगलं शिक्षण घेणार आहे आणि त्या शिक्षणाची फी जर 4-5 लाख रुपये जर असली तर मी भरू शकणार नाही. आज बँका असून द्यात, संस्था असून द्यात, आज शिक्षणासाठी लोन वगैरे देते. का देते की आरक्षण जर तुम्ही दिलात तर वडील त्याचं ते आपली मुलाची फी भरू शकते. लोन काढून मुलाला शिक्षण द्यायचं, त्यानंतर त्याला नोकरी लागेल नाही लागेल, ते लोन कधी फिटायचं, ह्याच्यातच शेतकरी काय आला आहे गुरफटून चालला आहे. मुलांचं शिक्षण अपुरं राहायला लागलं आहे, वाढता खर्च काय कमी नाही, महागाई भरपूर वाढलेली आहे. भाजपनं तर अक्षरशः महागाईचा पट्टा हे केलेला आहे, पूर्ण गाठलेला आहे त्यांनी. त्याच्यामुळं माझी कशी अपेक्षा आहे की सरकारला की बाबा हे आरक्षण एक मराठ्यासनी मिळवून द्यावं. ते काय आरक्षण आपल्या भात, तांदूळ, ज्वारी याच्यासाठी मागत नाहीत, मुलांच्या शिक्षणासाठी पाहिजेत. आज तुम्ही म्हणलात की फॉर्च्युनर वगैरे घेऊन येत आहेत. आज फॉर्च्युनर कोणाकडे आहेत? आज 100% पैकी एक 10% लोकांच्याकडे फॉर्च्युनर आहे. आज एक 50 एकरवाला शेतकरी आहे, आज तो मोर्चाला एक फॉर्च्युनर जर घेऊन आला तर मीडियावाल्यांनी पण काय करावं की बाबा तो फॉर्च्युनर मराठा आरक्षणाला आला आहे, पण तसं नाही, त्याच्या मागं काय तर पाहिजे. आज मॅडम 100% पैकी एक 30% लोक म्हणजे श्रीमंत आहेत, 70% हे लोक गरीबच आहेत. काय आज 70% लोक आपल्या मुलाचं शिक्षण हे व आपलं कर्ज काढून असेना पण मुलांचं शिक्षण पूर्ण करायला आहे. शिक्षण पूर्ण जर झालं तर मेरिट लागलं, मेरिट लागलं की बाबा त्या मुलाचं 1-2 मार्कात जाते, ह्याचं जाते, आरक्षण लागलं. त्याच्यामुळे कसं झालं, जे ओबीसी आहेत त्यांनाच नोकरी जास्त मिळते.
म्हणजे कर्ज काढून शिक्षण घेऊनही पुढे जाऊन नोकरीच्या ह्याच्यामध्ये मेरिटमध्ये तो मागेच पडत आहे.
हां, अपेक्ष हां, तेच म्हणतो मी मॅडम. मग जरी तुम्ही आरक्षणासाठी जर तुम्ही जास्त नोकरीचं हेच ठेवत असाल की कोटा जर जास्त असेल आरक्षणच्या ह्याच्यासाठी, म्हणजे कुठं ओबीसी वगैरे समाजाच्या त्या नोकऱ्या तुम्ही काय करा, त्या बंद करा, त्या पण चालू असून द्यात. पण काय पाहिजे की बाबा ह्यातल्या द्या. आणि मेरिट किती 93% आहेत, 95% आहेत, 95% वाल्याला नोकरी नाही. आणि ओबीसीमधला किती आहे, 70चा आहे, 75चा आहे, त्याला तुम्ही नोकरी लावता. मग त्यानं एवढे परिश्रम घेऊन, एवढे शिक्षण घेऊन, वडिलांचं स्वप्न पूर्ण करून जर नोकरी जर मिळत नसलं तर अवघड आहे. नाही त्याच्यापेक्षा काय करावं सरकारनं, हे आता मराठा आरक्षण आहे, त्यांनी या सरकारनं याच्या गांभीर्य लक्ष द्यावं. कारण अण्णासाहेब पाटील हे कोणी बारकी व्यक्ती नव्हती, त्यांनीसुद्धा भरपूर कष्ट दिलेलं आहे या मराठा आरक्षणासाठी. एक त्यांनी बलिदान दिलं तरीसुद्धा सरकारला जाग आली नाही. मग आज मनोज जरांगे आहेत, आज त्यांनीसुद्धा सरकारला हे आश्वासन हे केलेलं आहे, चॅलेंज दिलेलं आहे की बाबा तुम्ही वर्ष साखळी उपोषण तरी आता करायच लागल्यात. त्यात काय तर आणि जर झालं तर सरकारसुद्धा काय बघणार नाही. तर माझे कळकळीची विनंती आहे की सरकारनं याच्यावरती चांगला निर्णय द्यावा आणि मराठा आरक्षण हे शिक्षणापुरतं तरी त्यांनी द्यावं अशी माझी अपेक्षा आहे.
नक्कीच आपण पाहतोय आत्ताच यांनी आपली प्रतिक्रिया मांडलेली आहे की आरक्षण हे कोणत्या इतर सुविधांसाठी, इतर सोयींसाठी मराठ्यांना नको आहे, तर मात्र शैक्षणिक ज्या काही सुविधा आहेत, शैक्षणिक ज्या काही गरजा आहेत त्या त्यांच्या मुलांच्या यामधून पूर्ण व्हाव्यात यासाठी आरक्षणाची खरं तर आज मागणी केली जात आहे. आपल्यासोबत काही महिला वर्ग आहे, आपण त्यांना विचारूयात की आरक्षण नेमकं का हवं आणि नेमकं का गरजेचं आहे. तर मावशी आहेत आपल्यासोबत. आरक्षणाचा विषय सुरू आहे, मराठ्यांना आरक्षण पाहिजे. मावशी, मराठ्यांना आरक्षण हवंय, तुम्हाला हवंय की नाही आरक्षण?
होय, पाहिजे आहे की. मग
कशासाठी हवंय, का आरक्षण पाहिजे?
आता शिक्षणासाठी मुलांच्या.
बर, काय करतायत मुलं तुमची?
मुलं आमची आता काय मुलांची लग्न झालेली आहेत सोडा करणं. मुलगा आमचा पखवाज वाजवतोय.
बर,
4-5 हजार लय तर ये 500 रुपये संध्याकाळी रातभर जायचं.
9ला जायचं, 12ला यायचं. 500 कोण देते, कोण 250 देते, कोण 200 देते.
बरं, म्हणजे नोकरी नाहीये.
नाही आहे, नोकरीच नाही.
आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील जे आहेत ते मुंबईमध्ये मोर्चा घेऊन उपोषणासाठी थांबलेले आहेत. काय सांगाल, कशी प्रतिक्रिया आहे तुमची आरक्षणासंदर्भात?
मनोज जरांगे पाटील हे जे काय करतात हे मराठा समाजासाठी, त्यांना म्हणजे त्यांच्या ह्या आंदोलनाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. मराठा आरक्षण कशासाठी पाहिजे की मराठी तरुण हा जवळजवळ म्हणजे 70% तरुण हा मराठा तरुणच म्हणजे शिकलेला असून सुद्धा त्याला आरक्षण न मिळाल्यामुळे तो असा म्हणजे बेरोजगार झालेला आहे, सुशिक्षित बेकार झालेला आहे. आणि हे आरक्षण नसल्यामुळं त्यांच्या मनात शिक्षणाविषयी जे न्यूनगंड तयार झालेला आहे की आम्ही एवढं शिकून किंवा टक्केवारी जास्त काढून आमच्या आई वडिलांनी कर्ज काढून वगैरे त्यांना शिक्षण दिलेलं असतं आणि त्या शिक्षणाचा त्यांना योग्य म्हणजे असा फायदा होत नाही आहे. आरक्षण नसल्यामुळे त्यांना योग्य असं म्हणजे कुठल्याही क्षेत्रामध्ये गेले तर त्यांना जरी 99% गुण असले तरीसुद्धा ज्या समाजाला आरक्षण मिळालेलं आहे त्यांना 50% गुण असले तर त्यांना तिथं म्हणजे जागा दिली जाते आणि 99% मुलांना ज्या तिथं जागा मिळत नाही. त्यामुळे त्या शिक्षणाविषयी त्यांच्यामध्ये न्यूनगंड आणि अउत्साह निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे हा तरुण वर्ग हा व्यसनाधीन झालेला आहे. त्यांच्या आईवडिलांनी शिक्षणासाठी कर्ज वगैरे काढून त्यांचं शिक्षण पूर्ण केलेलं असते. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांची आशा असते की माझ्या मुलाला नोकरी लागेल आणि ते पैसे कर्ज वगैरे फेडू शकेल. परंतु अशी अवस्था झाली आता की मराठा आरक्षणच नसल्यामुळे त्या मुलांना जे आईवडिलांनी जे कर्ज काढून शिक्षण त्यांना दिलेलं असते ते सुद्धा पैसे त्यांना फेडता येत नाहीत. तरुण हा आजचा हा कर्जबाजारी झालेला आहे आणि कर्जबाजारी झाल्यामुळं तो व्यसनाधीन गेलाय आणि ह्यामुळेच आत्महत्येचं वगैरे असे प्रकरणं वाढत चाललेले आहेत. तर सरकारला माझी अशी नम्र विनंती आहे की इतर समाजाला जसं आरक्षण दिलं आहे तसं मराठा समाजाला हे आरक्षण द्या. त्यांच्या म्हणजे त्या कुटुंबातील जे दारिद्र्य किंवा जे वाईट अवस्था त्यांची आहे ती दूर होईल आणि एकंदरीत आपला समाजसुद्धा इतर समाजाच्या मानाने ताट मानाने किंवा आमचा म्हणजे तरुण वर्गामध्ये जो न्यूनगंड तयार झालेला आहे तो होणार नाही आणि समाजामध्ये सगळीजण गुणागोविंदाने आणि एक बंधुत्वाने राहतील असं मला वाटतं.
आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील सध्या मुंबईमध्ये आहेत, उपोषणासाठी गेलेले आहेत. काय एक मराठा समाजातील घटक म्हणून तुमची काय नेमकी भावना आहे, काय सांगाल?
मनोज जरांगे सरांना आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. मराठा आरक्षणासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी आहे. आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी ते म्हणजे आरक्षण मिळालं तर त्याचा खूप उपयोग होईल, कारण पोरं हुशार असूनही त्यांना पुढं काय करता येत नाही आहे. यासाठी आम्हाला मराठा आरक्षण हवं आहे.
नक्कीच, म्हणजे मराठ्यांना आरक्षण मिळालं तर शैक्षणिक सुविधा मिळतील अशी मागणी आहे. मुंबईमध्ये आझाद मैदानावर सध्या मोठ्या संख्येनं मराठा समाज तिथं गेलेला आहे उपोषणासाठी. तुमची काय भावना आहे, काय सांगाल?
आमच्या सगळ्यांच्याकडून सरांना पाठिंबा आहेच. एकंदरीत असं झालं की 50-60 वाले आपल्या मोठ्या पदावर आहेत, म्हणजे सरकारी नोकरदार, आणि 80-90 वाले ह्या हल्ली खाजगी नोकरी करतायत. फक्त माझं म्हणणं इतकंच की जसं टॅलेंट आहे तसं त्याप्रमाणे त्यांना मिळालंच पाहिजे आरक्षण, म्हणजे त्यांना चांगल्या नोकरी सुविधा. नाहीतर हल्ली मुलं जास्त करून शिक्षणाकडे वळतच नाहीत, कारण म्हणतायत की आम्ही शिकतोय, आम्हाला टक्केवारी चांगली भेटत्या, पण आरक्षण न मिळाल्यामुळे मागचा मुलगा पुढे गेलेला असतोय.
म्हणजे निवड ही गुणवत्तेप्रमाणे व्हावी अशी अपेक्षा आहे.
गुणवत्तेप्रमाणे व्हावी.
नक्कीच इतर कोणत्याही मागण्या नाही आहेत, मात्र शैक्षणिक सुविधा मिळाव्यात अशी एक रास्त मागणी सर्वसामान्य मराठा समाजाची इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. आवाज कोल्हापूरसाठी कोल्हापूरहून सायली मराठे.